नमस्कार शेतकरी मित्रांनो, AgroIndia यूट्यूब चॅनलवर मी वैभव दर्वी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा आपला टॉपिक आहे की आपण विद्राव्य खतांचा वापर नेमका कशा प्रकारे करू शकतो, त्याचबरोबर आपण कोणत्या पिकावस्थेत कोणत्या विद्राव्य खतांचा वापर करून आपण अधिक उत्पादन घेऊ शकतो, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कोणाला विचारण्याची गरज पडली नाही पाहिजे की आपण कोणत्या पिकावस्थेत कोणत्या विद्राव्य खतांचा वापर करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम तर आपल्याला शेतकरी हे आपल्या पिकांमध्ये भरपूरशा प्रकारचे विद्राव्य खतांचा वापर करत असतात. त्यामध्ये ते 19 19 19, 12 61 0, 13 0 45, 0 52 34, त्याचबरोबर 0 0 50 अशा विद्राव्य खतांचा शेतकरी त्यांच्या फवारणीमध्ये म्हणा किंवा ड्रीप इरिगेशननं वापर करतच असतात. पण नेमकं त्याचा वापर आपण कोणत्या अवस्थेत करावं हे नक्कीच जाणून घेणं तितकंच महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, सगळ्यात प्रथम तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर AgroIndia यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीजन्य व्हिडिओ तुम्हाला समोर पाहायला भेटतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम म्हणजे 19 19 19 या विद्राव्य खताबद्दल आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये NPK हे 19 19 19 या पर्सेंटेजमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश आपल्याला समतोल 19% यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि याचा वापर करत असताना मित्रांनो, तुम्ही जेव्हा आपलं पीक हे शाखीय वाढेस असते, म्हणजे सुरुवातीचा टप्पा, त्यावेळेस तुम्ही याचा वापर करू शकता. त्याच्यामुळे तुमच्या पिकांमध्ये चांगली वाढही होते, त्याचबरोबर शाखीय वाढीस त्याचा चांगल्या प्रकारे मदत होते. आणि मित्रांनो, याचा वापर करत असताना तुम्ही प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 80 ते 100 ग्राम या प्रमाणात आपण याचा वापर करावा. त्याचबरोबर ड्रिपनं जर तुम्हाला द्यायचे असेल तर एकरी 1 किलो या प्रमाणात तुम्ही याचा वापर करू शकता. त्यानंतर मित्रांनो, जर दुसऱ्या विद्राव्य खताबद्दल जर आपण बोललो तर यामध्ये 12 61 0 या विद्राव्य खताचा आपण वापर करू शकतो. आणि मित्रांनो, 12 61 0 वापर करत असताना कधी करायचा, तर 12 61 0 हे विद्राव्य खतांचा जर तुम्ही वापर करत असाल तर आपण जेव्हा आपलं पीक हा फुटवा अवस्थेत असते त्यावेळेस तुम्ही निश्चितच याचा वापर करू शकता. कारण यामध्ये आपल्याला 12% नायट्रोजन आणि 61% आपल्याला फॉस्फरस पाहायला मिळतं आणि फॉस्फरस हा फुटव्यासाठी जबरदस्त काम करणारा घटक आहे. तर निश्चितच तुम्ही जे 12 61 0 आहे याच्या विद्राव्य खतांचा वापर करत असाल तर आपण फुटवा अवस्थेत याचा वापर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चांगले रिझल्ट पाहायला मिळतील. आणि याच्यासुद्धा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो, तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 80 ते 100 ग्राम आणि ड्रिपने एकरी 1 किलो या प्रमाणात आपण याचा वापर करावा. त्यानंतर मित्रांनो, 0 52 34 हे सुद्धा एक विद्राव्य खत आहे आणि याचा वापर करत असताना साधारणतः जेव्हा आपला पीक कोणतंही पीक असो, जेव्हा फुलोरा अवस्थेत असते आणि 50% त्याला फळधारणाही होत असते त्यावेळेस तुम्ही याचा वापर करू शकता 0 52 34 या विद्राव्य खताचा. यामध्ये मित्रांनो तुम्हाला नायट्रोजन हा 0 प्रमाणात पाहायला मिळते, फॉस्फरस पाहायला मिळते तुम्हाला 52% म्हणजेच 52 आणि 34% तुम्हाला पोटॅशियम पाहायला मिळते. आणि याचा वापर केल्यास निश्चितच तुमच्या फुलांचं कन्व्हर्शन फळांमध्ये होण्यास नक्कीच मदत होते आणि याचे रिझल्टसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, याचासुद्धा वापर करत असताना तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 80 ते 100 ग्राम आणि ड्रिपने एकरी 1 किलो या प्रमाणात याचासुद्धा वापर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. याच्यामुळे तुम्हाला चांगले रिझल्ट पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात शेवटचा जर एखाद्या विद्राव्य खताबद्दल आपण बोललो तर यामध्ये आपल्याला 0-0-50 या विद्राव्य खतांचा वापर भरपूरसे शेतकरी शेवटच्या टप्प्यामध्ये वापर करत असतात. म्हणजेच जेव्हा आपलं फळधारणा अवस्थेत असते कोणतंही पीक, त्या फळधारणा अवस्थेत याचा वापर केल्यास फळांचा आकारही चांगला होतो, त्याचबरोबर फळाला चकाकी येते आणि दाणा हा टप्पोरा भरला जातो. जर हरभऱ्याचा विचार केला, गव्हाचा विचार केला तर दाणा टप्पोरा भरला जातो. तरी शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही शेवटची फवारणी करत असाल तर या विद्राव्य खताचा वापर करू शकता. आणि याचा वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी 80 ते 100 ग्राम या प्रमाणात वापर करू शकता आणि पुन्हा ड्रिपने तुम्ही सेम एकरी 1 किलो या प्रमाणात वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे जे मी विद्राव्य खतं सांगितले, तुम्ही जर या पिकावस्थेत जर तुम्ही यांचा वापर केला तर निश्चितच तुम्हाला चांगले रिझल्ट पाहायला भेटणार आहे आणि आपल्या पिकातही आपल्याला वाढ झालेली पाहायला भेटणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला निश्चितच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि इतरत्र शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही विद्राव्य खतांचा प्रॉपर पद्धतीनं वापर करण्यास मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.